आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
महाबळेश्वरमध्ये ईद-ए-मिलाद उत्साहात साजरी. महाबळेश्वर शहरात ईद-ए-मिलाद मस्जिद सुन्नत जमात ट्रस्टच्या वतीनं उत्साहात साजरा करण्यात आला. मस्जिद परिसरात पोलीस निरीक्षक बापूसाहेब सांडभोर यांच्या हस्ते तसेच ट्रस्टचे अध्यक्ष रियाज सय्यद यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत नारळ वाढवून जुलूसला प्रारंभ झाला. मिनारा मस्जिद इथं बापूसाहेब सांडभोर यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम झाला. यावेळी व्यासपीठावर पालिकेचे मुख्य लिपिक आबाजी ढोबळे, पोलीस उपनिरीक्षक रुपाली काळे, रियाज भाई सय्यद, ज्येष्ठ समाजसेवक तौफिक पटवेकर, पत्रकार संजय दस्तुरे, मुनीर सय्यद, आसिफ शेख, समीर शेख, मौलाना साहेब, पत्रकार बांधव आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना ज्येष्ठ समाजसेवक तौफिक पटवेकर यांनी जगाला समतेचा, शांततेचा व बंधुभावाचा संदेश देणाऱ्या पैगंबर मोहम्मद यांची माहिती दिली. गेली अनेक वर्षापासून ईद-ए-मिलाद अनेक विविध उपक्रम राबवून साजरा करण्यात येतो असं सांगून ट्रस्टच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या सामाजिक कार्याची माहिती तौफिकभाई पटवेकर यांनी दिली आहे.
नमस्कार. आजच्या कार्यक्रमाकरता मिनारा मस्जिदचे मौलाना साहेब, इतर सदस्य आणि पत्रकार बंधू, आज आम्हाला आपल्या कार्यक्रमाकरता आमंत्रित केल्याबद्दल मी प्रथम आपलं सगळ्यांचा आभार मानतो. आणि मागील वर्षाप्रमाणे याही वर्षी आमच्या शब्दाचा मान राखून आपण 5 तारखेची मिरवणूक आज ठेवल्याबद्दल मी स्पेशली तौफिकभाई यांचा सुद्धा आभार मानतो. आणि आजच्या ईदच्या कार्यक्रमाकरता मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि अजून एक मला एक सांगायचं आहे, जे आता जे नवीन जनरेशन आहे त्यांना पण आपण आता इथून पुढे संधी द्यावी.
जाताय आणि तुमच्या भुबूला कुठे ठेवायचं असा प्रश्न पडलाय. अहो आता चिंता सोडा, पुण्यातलं हे सगळ्यात स्वस्त आणि मस्त असं डॉग हॉस्टेल आहे ना तुमच्यासाठी. अतिशय प्रशस्त आणि निसर्गरम्य ठिकाणी असलेलं हे ठिकाण. इथे तुम्ही तुमच्या डॉगला सोडलं की त्याला 2 वेळेस व्हेज नॉनव्हेज फूड, 2 वेळेस वॉकिंग, याशिवाय इथे डॉग ट्रेनिंगची पण सुविधा आहे. तुमच्या डॉगसाठी एक पिकनिक म्हणूनही तुम्ही या जागेचा विचार करू शकता. मग कसली वाट बघताय? आजच बुक करा. आणि हो, तुमच्या डॉगसाठी ग्रूमिंग किंवा तुमच्या घरच्या डॉगला वॉकिंगसाठी सुद्धा यांच्या फॅसिलिटीज आहेत. तेव्हा आजच कॉन्टॅक्ट करा.